इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445.
कोल्हापूर येथील यादवनगर परिसरात शिवकुमार लक्ष्मीनारायण बघेल यांची श्रीराम स्वीट मार्ट नावाने एक बेकरी आहे. 28 डिसेंबर रोजी दुपारी याच परिसरात राहणाऱ्या संशयित आरोपी प्रथमेश शिंदे आणि दिलीप पाटील यांनी बेकरीतील खाद्यपदार्थ फुकट खायला देत नसल्याच्या रागातून शिवकुमार बघेल यांच्यावर हल्ला करत बेदम मारहाण केली. यावेळी बघेल हे गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर उपचार सुरू होते. सोमवारी त्यांचा मृत्यू झालाय. नागरिकांचं रास्ता रोको आंदोलन. हल्ल्यासंदर्भात शिवकुमार बघेल यांची पत्नी निर्मला बघेल यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यानुसार दोन्ही संशयित आरोपींना राजारामपुरी पोलिसांनी ताब्यात घेत कारवाई केली आहे. मात्र आज 2 दिवसानंतर शिवकुमार बघेल यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. यामुळे बघेल कुटुंबियांनी आणि यादवनगर परिसरातील संतप्त झालेल्या नागरिकांनी बघेल यांचा मृतदेह स्वीट मार्ट दुकानासमोरच रस्त्यावर ठेवत रास्ता रोको सुरू केलं. यामुळे दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तर नागरिकांनी येथे मोठी गर्दी करून राजारामपुरी पोलिसांचा निषेध व्यक्त करत पोलिसांवरच आरोप केले आहेत. आरोपींना पाठीशी घालत असल्याचा आरोप. बघेल यांचा मृतदेह दुपारच्या सुमारास उद्यमनगर रस्त्यावरील त्यांच्या दुकानासमोर आणून ठेवत नागरिकांनी रास्ता रोको सुरू केलं. यावेळी कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये यासाठी राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल होत मृतदेह बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत केली. मात्र परिसरातील नागरिकांनी पोलिसांवरच आरोप केला की स्वीट मार्ट चालकानं हप्ता दिला नाही म्हणून गुंडांनी हा हल्ला केलाय. या परिसरात वारंवार अशा पद्धतीचे हप्ते गोळा करण्यासाठी गुंड येत असतात. यामुळे यापूर्वीही राजारामपुरी पोलिसांकडे या गुंडांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली होती. मात्र राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीसच या गुंडांना पाठीशी घालतायत. हे सर्व आरोप मृतांचे कुटुंबीय आणि स्थानिक नागरिकांनी केले आहेत.
पोलिसांनी फेटाळले आरोप. येथील नागरिकांनी केलेल्या आरोपासंदर्भात राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांनी सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. अशा पद्धतीची कोणतीही तक्रार यापूर्वी आमच्याकडे आलेली नाही. अशी कोणतीही तक्रार असेल तर ती आम्ही घेण्यास तयार आहोत. मात्र यापूर्वी कोणीही माझ्याकडे तक्रार घेऊन आलेलं नाहीत, असं स्पष्टीकरण पोलीस निरीक्षकांनी दिलं आहे. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S News.